स्टार्स फोरम विज्ञान आश्रम पाबळ यांच्या सहकार्याने काळभैरवनाथ सौ लक्ष्मीबाई बाबुराव बांगर विद्यालय खडकी येथील विद्यार्थ्यांची पिंपरी चिंचवड विज्ञान केंद्र येथे शैक्षणिक क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली. यात एकूण एक्केचाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी विज्ञान गॅलऱ्या, रोबोटिक्स विभाग, अंतराळ विभाग, सौर ऊर्जा मॉडेल्स तसेच प्लॅनेटोरियमचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. विज्ञानाची ओळख आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देणारी ही क्षेत्रभेट विद्यार्थ्यांच्या जिज्ञासेला चालना देणारी ठरली. कल्पकघर ठरले आकर्षणाचे केंद्र. क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी चिंचवड विज्ञान केंद्रातील कल्पकघर या विशेष विभागाचीही भेट दिली. विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित एस टी एम या चारही क्षेत्रांचा अनुभव देणारे हे कल्पकघर गणित स्टीम या चारही क्षेत्रांचा अनुभव देणारे हे कल्पकघर विद्यार्थ्यांसाठी विशेष आकर्षण ठरले. येथे ऊर्जा बचत, पाणी संवर्धन, स्मार्ट सेन्सर प्रणाली, सौर ऊर्जा उपयोग, दैनंदिन जीवनातील विज्ञानाचे प्रयोग अशा विविध संकल्पनांची मॉडेल्स आणि प्रत्यक्ष क्रियाकलाप दाखवण्यात आले. हाताने करून शिकण्याची ही पद्धत विद्यार्थ्यांची जिज्ञासा वाढवणारी व सृजनशीलता प्रोत्साहन देणारी ठरली. भविष्यातील विज्ञानाधारित जीवनशैलीची उत्तम झलक विद्यार्थ्यांना या कल्पकघरातून मिळाली. या क्षेत्रभेटीच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक अविनाश ठाकूर, समन्वयक शरद पाबळे, निदेशक रेश्मा किरण बांगर, पायल महेश्वर पोखरकर, प्राजक्ता मयूर हगवणे आणि प्रीती दरेकर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. विद्यालयाचे मुख्याध्यापक, I B T विभाग आणि विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी स्टार्स फोरम विज्ञान आश्रम पाबळ यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.
ते इथे येऊन कळले. ते आता त्रिकोणी, आयताकृती, चौकोनी.
माझे नाव मानसी दीपक बांगर. काल आम्ही सायन्स पार्क पिंपरी चिंचवडला गेलो होतो. पहिल्यांदा तिथे आम्ही पहिल्यांदा तिथे आम्ही कल्पकघरमध्ये गेलो. तिथे आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. तिथे आम्हाला सहा प्रकारच्या टोप्या बनवायला शिकवल्या व तिथे आम्हाला टीक कसा बनवायचा ते शिकवले. त्यांनी आम्हाला वेगवेगळे प्रयोग शिकवले. त्यानंतर आम्ही थ्री डी शो बघायला गेलो. आम्हाला ती तिथे खूप माहिती मिळाली. सूर्य सु इतर ग्रहांची माहिती मिळाली. त्यामुळे आ मी टाटा ग्रुप व टाटा ग्रुप व पाबळ या पा विज्ञान शाळा पाबळ या यांचे मनपूर्वक स्वागत करते. त्यामुळे मी टाटा ग्रुप व पाबळ आश्रम यांचे मनपूर्वक धन्यवाद देते.
आम्ही कल्पकघरामध्ये गेल्यानंतर तेथे आम्हाला खूप छान वाटले. तेथे नवीन नवीन कलाकृती लावल्या होत्या. तेथे अनेक ॲक्टिव्हिटी आमच्यासारख्या मुलींनीच केल्या होत्या व त्या तिथे लावल्या होत्या. ते पाहून आम्हाला ते खूप आकर्षक वाटले व तेथे आम्हाला वि विक्रांत सरांनी विविध प्रकारच्या टोप्या बनवायला शिकवल्या. म्हणजे आम्ही याआधी एक प्रकारची कागदापासून टोपी बनवत होतो, पण कागदापासूनच तीच पद्धत फॉलो करत करत चार ते पाच प्रकारच्या ट्रॉफ्या बनवता येत टोप्या बनवता येतील असे आम्हाला वाटले नव्हते. पण विक्रांत सरांनी आम्हाला त्या वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या बनवायला शिकवल्या व त्यांनी शेवटची ग्रॅज्युएशनची टोपी आम्हाला शिकवली होती. ती टोपी घातल्यानंतर आम्हाला खरंच असं वाटलं की आम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केले व तो आनंद आम्हाला खूप छान वाटला तेव्हा. व सरांनी आम्हाला अजून विविध प्रकारच्या काही कृती घेतल्या होत्या व तेथील प्रयोग वगैरे खूप छान वाटले. थ्री डी आम्हाला तेथे थ्री डीमध्ये प्राणी कसे अस कसे असतात समुद्रातील ते दाखवले व ते पाहून आम्हाला खूप छान वाटले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समीक्षा सुरेश पोखरकर. मी काळभैरवनाथ शाळेत शिकत आहे. I B T विभागात टाटा स्टार फोरस विज्ञान पाबळ आश्रम यांच्याकडून आम्हाला पिंपरी चिंचवड येथे तारांगण येथे जाण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते, कारण तिथे गेल्यानंतर आम्हाला कल्पक घर येथे लावलेल्या कलाकृती पाहायला मिळाल्या. याबरोबर आम्ही तेथे ला गेल्यावर अनेक कलाकृती पाहून आम आमच्या नवनिर्मितीला वाव मिळाला. त्याचा शैक्षणिकदृष्ट्या वापर कसा करायचा, कोठे करायचा याची माहिती मिळाली. कल्पनेचा वाप घनश्याम सरांनी आम्हाला टी हे पझल कसे त शि कसे करायचे ते शिकवले. त्यामध्ये बुद्धिमत्ता या विषयाला चालना मिळाली आणि पुढे अभ्यास करायला उत्साह मिळाला.
आम्ही कल्पकघरामध्ये गेल्यानंतर तेथे आम्हाला खूप छान वाटले. तेथे नवीन नवीन कलाकृती लावल्या होत्या. तेथे अनेक ॲक्टिव्हिटी आमच्यासारख्या मुलींनीच केल्या होत्या व त्या तिथे लावल्या होत्या. ते पाहून आम्हाला ते खूप आकर्षक वाटले व तेथे आम्हाला वि विक्रांत सरांनी विविध प्रकारच्या टोप्या बनवायला शिकवल्या. म्हणजे आम्ही याआधी एक प्रकारची कागदापासून टोपी बनवत होतो, पण कागदापासूनच तीच पद्धत फॉलो करत करत चार ते पाच प्रकारच्या ट्रॉफ्या बनवता येत टोप्या बनवता येतील असे आम्हाला वाटले नव्हते. पण विक्रांत सरांनी आम्हाला त्या वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या बनवायला शिकवल्या व त्यांनी शेवटची ग्रॅज्युएशनची टोपी आम्हाला शिकवली होती. ती टोपी घातल्यानंतर आम्हाला खरंच असं वाटलं की आम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केले व तो आनंद आम्हाला खूप छान वाटला तेव्हा. व सरांनी आम्हाला अजून विविध प्रकारच्या काही कृती घेतल्या होत्या व तेथील प्रयोग वगैरे खूप छान वाटले. थ्री डी आम्हाला तेथे थ्री डीमध्ये प्राणी कसे अस कसे असतात समुद्रातील ते दाखवले व ते पाहून आम्हाला खूप छान वाटले. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.